आपल्याला आपल्या समाजाच्या हक्क आणि अधिकारासाठी लढायचं बांधवांनो. खऱ्या अर्थानं मी तुम्हाला एक ग्वाही देतो की आतापर्यंत प्रामाणिकपणे आपण सर्वजण लढलात, रक्ताच्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत हा शेखर बंगाळे शंभर टक्के या प्रसंगी या प्रस्थापितांना अडवून या पवार पाटलांना येणाऱ्या कालावधीमध्ये जाब विचारल्याशिवाय, त्यांना गच्ची पकडून मी जाब विचारल्याशिवाय शांत बसणार नाही. फक्त सोबत तुम्ही, मी लढेन फक्त समाजासाठी, तुम्ही फक्त राहा माझ्या पाठी, अशा प्रकारची मी ग्वाही देतो. आणि मल्हार आणि आपला पिवळा भंडारा येणाऱ्या कालामध्ये या भंडाऱ्याची ताकद तुम्ही गेल्या कालामध्ये बघितलं असेल, एक जातीवादी विखे पाटलाच्या अंगावर भंडारा उधळलं तर त्याचं गाबडं पडलं पडलं इलेक्शन मध्ये. येणाऱ्या कालामध्ये कोणत्याही जातीचा असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, आपल्याला काय देणं घेणं नाही. खऱ्या अर्थानं आज ढोल वाजून जर आंदोलनात आपल्याला जर जागृत झाले नाही तर खऱ्या अर्थानं त्यांना जागा कसा करायचा असतंय, त्यांच्या कानाखाली कसा हाणायचा असतंय आणि त्यांना भंडारा नाही ह्याच्या पुढे काळं फेकून त्यांचं राजकारण, या भंडाऱ्याची बाळूमामाची ताकद, आपल्या आईला मातीची ताकद आणि या पिवळ्याची ताकद आपण येणाऱ्या कालामध्ये दाखवूयात. आणि यांचं राजकारण, यांच्या जी काही मस्ती आली आहे सत्तेची, ह्यांना खरोखरच बघा, विचार करा बांधवांनो. मी दोन मिनिट वेळ घेतो तुमचा. आज विचारात किती मस्ती आहे बघा, त्यांना जाऊन भेट द्यायला पाहिजे का नाही? आपल्या जातीच्या मतावर निवडून येत आहे आमदार, या दक्षिण तालुक्याचे भाग्यविधाते पंचवीस वर्ष ज्यांनी आपल्या आनंदराव देवकते साहेबांनी राज्य केलं, असा पिवळ्या झेंड्याचं पाईक होण्याची जबाबदारी त्याची असताना सुद्धा त्या ठिकाणी भेट द्या. घराची ताकद अजून तुम्ही बघितली नाही, त्यामुळे तुमच्या खऱ्या अर्थानं येणाऱ्या कालावधीमध्ये एक जन आंदोलन मोठं आपण छेडूयात आणि सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आतापर्यंत झालेल्या सत्तर वर्षांच्या सत्तर वर्षाचं झालेलं नुकसान ह्यांना गच्ची पकडून त्यांना माझं वसुली करणार आहे, त्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय मल्हार.